गगनचुंबी भावानं विकलं जाणारं सोनं पुन्हा एकदा जमिनीवर आलंय. सोनं व्यावसायिक हजार आणि पाचशेच्या नोटा स्वीकारत नसल्यानं जळगावची सोने बाजारपेठ ठप्प झाली आहे. नोटाबंदीच्या पहिल्या दिवशी सोन्यासाठी गर्दी केलेल्या ग्राहकांनी आता सोनं खरेदीकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे सोनं व्यावसायिकांनी debit कार्ड, चेकद्वारे पैसे स्वीकारण्याचा पर्याय ग्राहकांपुढे मांडलाय. तेहतीस हजारांवर गेलेला सोन्याचा भाव तीस हजार पाचशेवर येऊन पोहोचलाय.
आज आमच्याकडे सोने विक्रीचा भाव तीस हजार पाचशे रुपये आहे. आम्ही नॉर्मल भावाच्या हिशोबाने मग सोनं विकून राहिलो. आता पुढे लग्न व्यवसायाच्या लग्नाचा सीझन चालू झाला तो लोक पब्लिकला काही कोणत्याही प्रकारचा त्रास त्रास व्हायला नको नको म्हणून आम्ही आमचा व्यवहार चालू ठेवलेला आहे. आम्ही सोन्याच्या बदले दागिने देतो आहे आणि बाकीचं जे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे जे पब्लिकला थोडासा त्रास होऊन राहिला त्याचा पर्याय पर्याय म्हणून आम्ही debit कार्ड, credit card आणि चेकद्वारा, आर टी जी एसद्वारा जे कोणी पैसे दिले तर आम्ही ते घ्यायला तयार आहे आणि त्याच्या बदला आम्ही त्यांना दागिने द्यायला तयार आहे.